नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावठी वालाच्या शेंगांची भाजी, ते पण वाटण न घालता. त्यासाठी मी वालाच्या शेंगांमधून वाल सोलून घेतलेले आहेत चांगल्या प्रकारे. दोन वांगी घेतलेली आहेत कापून आणि एक बटाटा घेतलेला आहे कापून. आता आपण साहित्य बघूया. एक टोमॅटो घेतलेला आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, दोन कांदे आणि आलं लसूण मी ठेचून घेतलेलं आहे. चला तर मग आपण तयारीला लागू. भाजी मी कुकरमध्ये करत आहे, तुम्ही नॉर्मल पॅनमध्ये केलं तरी चालेल. तीन टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तर त्यात आपण हिंग चांगलं तडतडू लागल्यावर नंतर जिरं ॲड करूया. आता मिरची आणि कढीपत्ता चांगला तडतडेपर्यंत आपण परतून घेऊया चांगल्या प्रकारे. आणि लसूण पण ॲड करूया. जे लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे, आलं लसूण, ते चांगलं परतूया खरपूस भाजेपर्यंत.
लसूण आपण लालसर केल्यावर कांदा टाकूया त्याच्यामध्ये.
तर आपण त्यामध्ये कांदा ॲड करूया.
तर आपण कांदा ॲड करूया.
कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊ चांगल्या प्रकारे. आणि कांदा लवकर शिजण्याकरिता आपण त्याच्यामध्ये मीठ आधीच ॲड करूया. मी मीठ दीड टेबलस्पून घेतलेला आहे.
कांदा लवकर शिजण्याकरता आपण त्याच्यामध्ये मीठ आधीच ॲड करूया, जेणेकरून कांदा आपला लवकर शिजेल. दीड चमचा मीठ टाकलेला आहे. कांदा आपला चांगला लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटोही थोडं नरम झाल्यावर आपण सर्व हळद मसाले त्यामध्ये ॲड करू.
टोमॅटो आता चांगला नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूया. हाफ टीस्पून हळद घेतलेली आहे, जिरं पावडर एक टेबलस्पून, एक टेबलस्पून गरम मसाला, दीड टेबलस्पून तिखट मसाला आणि एक टेबलस्पून कांदा लसूण मसाला. आता आपण सर्व एकजीव होईपर्यंत चांगलं परतून घेऊया. दोन मिनटाकरिता आपण कुकरला झाकण लावत आहोत वरच्यावर, जेणेकरून मसाल्यांना तेल सुटेल.
दोन मिनिट आपले झालेले आहेत. आता आपण बघूया तेल सुटलंय का. तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये सर्व ॲड करूया. आता आपण चांगलं परतून घेऊ. अर्धा तुकडा आपण ओला खोबरा आणि थोडेसे दोन तीन लसणाच्या पाकळ्या आपण वाटून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण आत्ताच ॲड करूया. आता आपण चांगलं एकजीव करूया.
चांगलं मिश्रण आता आपलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण दोन ग्लास पाण्याचे ॲड करत आहोत. जर तुम्हाला भाजी सुकी करायची असेल तर एक ग्लास पण इनफ आहे. मला पातळ भाजी हवी होती म्हणून मी दोन ग्लास त्यामध्ये टाकलेले आहेत पाण्याचे. आता आपण चार शिट्ट्या होईपर्यंत कुकरला फास्ट गॅसवर ठेवूया.
चार शिट्ट्या आता आपल्या घेऊन झालेल्या आहेत. आता आपण भाजी झाली आहे का बघूया. भाजी चांगली शिजलेली आहे, वाल पण शिजले. भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आता आपण कोथिंबीर ॲड करूया.
आपण ताटामध्ये सर्व केलेली आहे भाजी. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. Thank you.